आज आपण बनवतोय सगळ्यांच्या आवडीची व्हेज बिर्याणी. भांड्यांचा जास्त पसारा न करता फक्त एका कुकरमध्ये आपण आज व्हेज बिर्याणी बनवणार आहोत. व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे पाव किलो बिर्याणी राईस घेतला आहे. हा तांदूळ वजनाने 250 ग्रॅम आहे, तरीही मी इथे एका पातेल्याने तो मोजून घेतला आहे, कारण जेव्हा आपण बिर्याणीमध्ये पाणी घालणार आहोत तेव्हा आपल्याला या पातेल्याच्या अंदाजाने पाणी घालता येईल. आता हा तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आणि 15 मिनिटांसाठी भिजत ठेवला आहे. म्हणजे आपण फोडणीची तयारी करेपर्यंत हा तांदूळ अगदी व्यवस्थित भिजतो. आता तांदूळ भिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करू. त्यासाठी मी एका खोलगट भांड्यामध्ये एक वाटी ताजं फेटलेलं दही घेतलं आहे. आता या दह्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद, छोटा एक चमचा जिरा पावडर, एक मोठा चमचा धना पावडर, एक मोठा चमचा मिरची पावडर आणि 2 मोठे चमचे बिर्याणी मसाला घातला. त्याबरोबरच 2 मोठे चमचे आलं लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ घातलं. मीठ घालताना फक्त आपण इथे भाज्यांसाठीच मीठ घालणार आहोत या अंदाजाने मीठ घालायचं आहे. आता हे सगळे मसाले दह्यामध्ये छान मिसळून घ्यायचे आहेत. दह्यामध्ये सगळे मसाले छान मिसळले की यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, 10 ते 12 पुदिन्याची पानं आणि अंदाजे 3 ते 4 चमचे होईल एवढा तळलेला कांदा घालायचा. त्याबरोबरच आपण ज्या बिर्याणीमध्ये भाज्या घालणार आहोत त्या सगळ्या इथं भाज्या घालून घ्यायच्या. त्यासाठी मी अर्धी वाटी बारीक चिरलेलं गाजर, अर्धी वाटी मटार, अर्धी वाटी शिमला मिरची आणि एक मोठा बटाटा बारीक चिरून घेतला आहे. त्याबरोबरच एक मोठा टोमॅटो आतलं बी काढून तो असा मोठ्या आकारात कट करून घेतला आणि तोही यामध्ये घातला आहे. यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे आपण फ्लावर, पनीर आणि बीन्सही घालू शकतो. भाज्या थोड्या मोठ्या आकारात कट करून घेतल्या आहेत, कारण आपण तांदळाबरोबर भाज्या शिजवणार आहोत, त्यामुळे खूप त्याचं शिजून काला होऊ नये म्हणून मी त्या थोड्या मोठ्या आकारात ठेवल्या आहेत. आता यामध्ये अर्ध्या लिंबूचा रस घालायचा आणि सगळ्या भाज्या छान मसाल्यांमध्ये एकजीव करून घ्यायच्या. सगळ्या भाज्यांना छान मसाल्याचं दह्याचं कोटिंग झालं पाहिजे. आता या भाज्या झाकून 5 मिनिटांसाठी ठेवून द्यायच्या, म्हणजे त्या मसाल्यामध्ये छान मुरतील. बिर्याणी बनवण्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवला आहे आणि त्यामध्ये 4 चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये दालचिनीचा एक मोठा तुकडा, 2 स्टार फूल, एक मसाला वेलची आणि 2 हिरवी वेलची घातली. त्याबरोबरच एक छोटा चमचा जिरं आणि एक छोटा चमचा शहाजिरं घातलं. जिरं छान फुललं की त्यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे लांब चिरून घातले. इथे मी खडा मसाल्याचं प्रमाण खूप कमी ठेवलं आहे, कारण बिर्याणी खाताना तो तोंडात येतो. आपण बिर्याणी मसाला वापरणार आहोत, त्यामुळे खडा मसाला कमी प्रमाणात घेतला आहे. आता मसाल्याबरोबरच कांदा चांगला मऊ होईपर्यंत 3 ते 4 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे.
आता कांदा छान मऊ झाला आहे आणि त्याचा थोडासा रंगही बदलला आहे. आता यामध्ये आपण ज्या भाज्या मसाल्यामध्ये मुरत ठेवल्या होत्या त्या भाज्या घालायच्या आणि फक्त 1.5 ते 2 मिनिटांसाठी ह्या भाज्या कांद्याबरोबर परतून घ्यायच्या. म्हणजे कांदा, मसाले आणि भाज्या छान एकजीव होतील. आणि भाज्या परतताना गॅस फुल्ल ठेवायचा. आता ह्या भाज्या कुकरमध्ये एकसारख्या पसरून घ्यायच्या आणि गॅस बंद करायचा. आता आपण जे तांदूळ भिजत ठेवले होते ते छान नितळून घ्यायचे आणि या भाज्यांवर घालायचे. तांदूळ घालताना छान सगळीकडे पसरून घालायचे. सगळ्या भाजीवर एकसारखा थर आला पाहिजे किंवा मग चमच्याने सगळे तांदूळ भाज्यांवर एकसारखे पसरून घ्यायचे. आपण सुरुवातीला जे भाज्यांमध्ये मीठ घातलं ते फक्त भाज्यांसाठी होतं. आता आपण तांदळासाठी मीठ घालणार आहोत. त्यासाठी अंदाजे पाव चमचा मीठ आणि 1 चमचा बिर्याणी मसाला तांदळावर घातला. आता हे मसाला आणि मीठ घालताना तांदळावर छान पसरून घालायचं आहे. आता यावर तळलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं बारीक चिरून घालायची आहेत. हे सगळं छान तांदळावर पसरून घालायचं आहे. त्यानंतर पाव वाटी दुधामध्ये पाव चमचा हळद मिसळायची आणि हे दूध बिर्याणीवर घालायचं. यामुळे बिर्याणीला रंग खूप छान येतो. आता सगळ्यात शेवटी 4 ते 5 चमचे तूप बिर्याणीवर घालायचं. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आपण एक भांडं तांदूळ घेतलं होतं, त्यासाठी 1.5 भांडं आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आणि पाणी घालताना तर एकाच जागी घालायचं नाही, सगळीकडे पसरून घालायचं. आपण तांदूळ 15 मिनटं भिजवलेला होता, त्यामुळे मी 1.5 वाटी पाणी घातलं आहे. जर तांदूळ जास्त वेळ भिजलेला असेल तर पाण्याचं प्रमाण कमी करा. आता कुकरला झाकण लावायचं आणि गॅस चालू करायचं. पण जेव्हा बिर्याणीला थर द्यायला सुरुवात केली तेव्हा गॅस बंद केलेला होता. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. मोठ्या गॅसवर 1 सिटी आणि मंद गॅसवर 1 सिटी अशा 2 सिटी आपल्याला घ्यायच्या आहेत. 2 सिटी झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. कमीत कमी 15 मिनिटांनंतर कुकरचं झाकण उघडायचं. तर आपली ही मस्त व्हेज बिर्याणी तयार आहे. तांदूळही अगदी व्यवस्थित शिजला आहे आणि चिकटही झाला नाही. 40 ते 45 मिनिटांमध्ये ही बिर्याणी तयार होते आणि ही बिर्याणी 3 माणसांना अगदी व्यवस्थित पुरते. तर ही झटपट बनणारी व्हेज बिर्याणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.